नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते वडगाव हवेली कराड या ठिकाणी अतुल बाबा केसरी. आणि या मैदान मित्रांनो मोठमोठे महारथी आलेच होते, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे तीन लाख, त्यामुळे हे मोठ्या मोठ्या रकमेचं मैदान आज पार पडते. आणि याच मैदानात आपल्या सर्वांची लाडकी सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजासुद्धा अं, दाखल झाला होता आणि तेजासोबत अ, गजा पाहणार होता. तर मित्रांनो तेजा आणि गजाची गाडी आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये पाहताना पाहायला मिळाली. या गाडीची मित्रांनो अ, सुट्टीला सुट्टी चांगली झाली होती आणि गाडीला स्पीड देखील चांगलं लागलं होतं. ही गाडी मित्रांनो पहिल्यांदा जुळून आणली आणि Gaja Gaja four by four speed तर सर्वांनाच माहिती आहे कसं आहे आणि तेजा देखील चांगलाच पोहतोय. तर त्याच प्रमा प्रमाणे या गाडीला चांगलाच वेग लागला होता. पण मित्रांनो या गटामध्ये दोन दोन गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि शेवटी निकालावरती निकाल घेतला अ, कराडच्या सुंदरने. हो मित्रांनो, कराडच्या सुंदरने निकाल घेतला आणि त्यामुळेच आज अ, तेजा आणि गजा या गाडीचे गटालाच हार झाले आहे. असं मित्रांनो खेळ म्हणले हार जीत होत असते. नक्कीच तेजा आणि गजा आगामी मैदानात जबरदस्त असा कमबॅक करतील. तेजा आणि गजाला अ, पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच या गटामध्ये अ, गटपासून सेमीसाठी पात्र झालेली कराडच्या सुंदरची गाडी, त्याला देखील सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तेजा आणि गजाची नक्की हार का झाली असावी हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.